श्री स्वामी समर्थ सांगतात, Attitude असा ठेवा, लोक तुमच्या मागे धावतील. जर तुम्हाला कधी काही बनायचं असेल तर एका गरुडाप्रमाणे बना, पण पोपट कधीच बनू नका. कारण पोपट नुसता बोलतो पण तो उंच उडू शकत नाही आणि गरुड फार कमी बोलतो पण उंच उडतो. गरुड हा इतर पक्ष्यांचा राजासुद्धा आहे. प्रत्येक व्यक्तीने या गरुडाकडून शिकल्या पाहिजेत या गोष्टी. करून एक गरुड एकटाच उडेल, परंतु चिमणी किंवा इतर लहान पक्षाबरोबर कधीच उडणार नाही. गरुड एकतर नेहमी गरुडांसोबतच उडतो. हेच आपल्याला आपल्या आजूबाजूच्या निगेटिव्ह लोकांच्यापासून दूर राहून शिकायचे असते आणि अशा लोकांपासून दूर एकटेच राहा, काही फरक पडत नाही. कारण हीच वेळ असते स्वतःला जाणून घेण्याची, स्वतःला समजून घेण्याची. 2. गरुडाची दृष्टी खूप स्पष्ट आणि खूप मजबूत असते. गरुड आपली शिकार 5 किलोमीटर अंतरावरून सुद्धा पाहू शकतो. एकदा का त्याने आपले ध्येय पाहिल्यावर ते कितीही कठीण असू देत, तो आपले ध्येय साध्य करूनच विश्रांती घेतो. यातून खूप मोठा धडा शिकण्यासारखा आहे. म्हणजेच तुमची दृष्टी, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा आणि ते मिळवणं कितीही कठीण असलं तरी तुम्ही ते मिळेपर्यंत गरुडाप्रमाणे मागे हटू नका. 3. गरुड कधीही मेलेला प्राणी खात नाही. तो नेहमी जिवंत प्राण्याची शिकार करतो आणि हेच आपल्याला शिकवते की आपला भूतकाळ मृत झाला आहे. त्यामुळे त्या कुजलेल्या विचारांकडे लक्ष देऊ नका. आपल्या नवीन जीवनावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भूतकाळातील जुन्या आठवणी तुम्हाला दुखावतात, त्यांना तिथे राहू द्या. तुमच्या भूतकाळाची स्वतःची जागा आहे, त्याला तुमच्या वर्तमान काळात स्थान देऊ नका. कारण एकदा तुमचा भूतकाळ तुमच्या वर्तमान काळात आला तर मग तुमचा भूतकाळ कधीही तुम्हाला वर्तमानात राहून देणार नाही. तुमच्या भूतकाळात तुमच्यासोबत कितीही वाईट घडले असेल, पण ते घडून गेलेला काळ आहे, त्यामुळे ते जास्त महत्त्वाचं नाही. हे सर्व विचार आठवणीत मृत झालेले आहेत. 4. जेव्हा वादळ येत असतं तेव्हा गरुड खूप उत्तेजित होतो. पाऊस पडला की सगळे पक्षी लपून बसतात, पण गरुड खूप एन्जॉय करतो. जेव्हा जोरदार वारा वाहतो तेव्हा गरुड त्या वाऱ्याच्या मदतीने अधिक उंचीवर झेप घेतो आणि उंच उडताना तो अधिक इतका उंच उडतो की ढगाच्या वरही पोहोचतो. आणि त्यातून शिकण्यासारखी खूप मोठी गोष्ट आहे, संकटातही मार्ग शोधायचे असतात, नाहीतरी छोटी छोटी संकटं मोठी वाटायला लागतात. कोणीतरी म्हटलं आहे, प्रत्येक मोठे आव्हान आपल्यासमोर एक उत्तम संधी आणत असतं. तेव्हा त्या गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमची संधी ओळखली पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही या संधी ओळखाल त्यावेळेस सर्व अडचणी तुमच्या हाताखाली असतील आणि तुम्ही त्या अडचणीवर मात कराल. 5. गरुड नेहमी त्याच्या घरट्यावरून मऊ गवत काढून टाकतो, जेणेकरून गरुडाची पिल्ले त्यात आरामात राहू नये. कारण एकदा का पिल्लांना तशीच सवय लागली तर ते तिथेच राहायला लागतात आणि ते आळशी होईल. गरुड हा पक्षी असून देखील त्याला ही माहीत आहे की कम्फर्ट झोनमध्ये कधीच ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. पण आपण माणूस असूनही अनेक लोकांना समजत नाही की जितके तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये राहाल तितकेच तुमचे आयुष्य भविष्यात अधिक अवघड होईल. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.